हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या अशा नवीन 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 आणि कोऱ्या कोऱ्या व्लॉगमध्ये. तर बघू शकता, असं खिरा, काकडी, वाळकं खायचं काम चालू आहे. तुमच्याकडे काय म्हणतात यापैकी नक्की कमेंट मी प्लीज प्लीज. तर चला, असं बघत बघत काकडीवरच जीवन आहे माझं अर्ध. असं खायचं खायचं आणि निघायचं घराच्या बाहेर, थोडंफार पडायचं आणि थोडंसं सामान घ्यायचं म्हणून चालले मी. असंच घराच्या बाहेर जातच नाही बरं का. पण हे आपल्या काही कामाचं नाही, आपल्याला काही आवडत नाही असलं झगामगान. मला बघा असं बिलकुल नाही आवडत. आणि मग हां बघा, काकडी खाली ना लगेच घसा. तर हे घेतलं इयरबड्स, इयरबड्स काय म्हणतात ते घेतलं आणि खिशामध्ये ठेवलं आणि गेले बघा माझ्या पुढच्या रस्त्याला. आणि हा आहे माझा कॅमेरा पकडायचा. हां, तर कॅमेरा पकडवायचं का कारण काय ते काय ते काय माहिती. तर चला मग, असं मला आज बनवायची होती बिर्याणी. तर मी बिर्याणीचं सामान आणायला गेले होते, आहोंना टाईम नव्हता आणि मी बरोबर सगळं सामान आणलं. आणि माझ्या पप्पाचं फ्रीज आहे म्हणून मी स्वतःच काढून घेत होते. तर ते म्हटले घ्या बाहेर. तर ते म्हटलं नाही का असं, म्हणजे ते चांगले आहेत भैया दुकानवाले, म्हणजे असं चांगलेच आहेत. मग मी माझं मी काढून घेतलं आणि मग आहोंचे शर्ट आणायला गेले इस्त्रीच्या दुकानात. 8-10 दिवस झाले टाकलेत, पण मला लक्षातच नाही आहे नाही का. तर म्हटलं सणासुदाच्या दिवसामध्ये ओरडा नको खायला म्हणून आणून ठेवलं, बघू शकता. आणि मग पहिले शर्ट घेतली ना, अशी थैला उठा के चले हम घर पे. आणि माझी मैत्रीण हसत होती, पिशवीच नाही घेऊन गेली मी, असंच गेले. तर चला असं जाऊन मग माझी मैत्रीण हसत होती. आणि मग मस्त असं सामान, इस्त्रीचे कपडे आपल्या हातातच असतं नाही का, बोर बोर होत. आणि माझा किचन थंडगार पडलाय सकाळपासून नाही का. पोहे केले आणि खाल्ले, थोडंसं फोन बघितला. इकडं सोयाबीन बिर्याणी, आम्हाला व्हेजिटेरियनचा हे आमचं चिकन आहे. आणि मस्त मस्त असे सॉन्ग लागले, 90s song my favourite. कोणाकोणाला 90s song आवडतात? मला तर खूप आवडतात, खूप आवडतात, खूप आवडतात. मग मी असे मस्त मस्त गाणे लावते, एकदम मोठा आवाज करते आणि स्वयंपाक करते. म्हणजे एवढं भारी वाटतं ना, कधी काम झालं असं मला समजतच नाही. माझ्या घरात मला कोण काही बोलत पण नाही. असं मस्त गाणे लावले तिकडं, गाणे बोलत बोलत असं मस्त स्वयंपाक होते. आणि मग इथं गाणं कुठलं म्हणते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तू तू हे वही वही गाणं बोलत होते. आणि मग असं मस्त बघा, एक डबा, अर्धा डबा होता फ्रीजमध्ये म्हणून मी एकच आणला छोटासा. आणि अर्धा फ्रीजमध्ये होता. आणि काय आता सगळं असं विकतचंच आहे, घरचं दही घरी बनवतच नाही आहे मी सध्या. मग असं बघा, इकडं मिरची वगैरे मी तुम्हाला मॅग्नेट करायचं सांगतेच. चिकन सोयाबीनला सेम करायचं आणि असली बिर्याणी लागते नाही का. पहिलं दही टाकायचं, मग हे मिरची, अद्रक, लसण, कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट बनवून घ्यायची. त्याने एकदम फ्लेवर एकच नंबर येते. मग असं मस्त ह्यात टाकायचं, सोयाबीन असो या चिकन असो, तर त्याच्यामध्ये टाकायचं. आणि मस्त अशी मिठाला मीठ टाकायचं जास्त, म्हणजे 1 किलोची बनवते ना तर जास्तच मीठ पाहिजे नाही का.
मग मीठ टाकलं की हळद पण, हे बघा, लाल तिखट पण जास्तच टाकायचं. आमच्या इथे खूप तिखट खातात, तर तिखट तिखटच मस्त लागते बिर्याणी. आम्हाला सपक नाही आवडत बाबा. मग धनिया पावडर पण टाकला जास्त. बिर्याणीला जास्त मसाला छान लागतं. गाणी म्हणत म्हणत एवढं भारी वाटतं मला, काय सांगू. <laughs> मी असेच करते घरामध्ये. मला बोर झालं ना, मस्त टीव्हीला गाणी लावायचं आणि मस्त पटापटा पटापटा काम करायचं. कधी काम झालं ते पण कळत नाही. हा 15वाला लकीचा बिर्याणी मसाला ह्यो टाकायचा, त्याने फ्लेवर खूप भारी येतो. 15ला भेटतो पण फ्लेवर काय टेस्ट देतो. आणि गरम मसाला आणि बिर्याणी मसाला एवढंच टाकायचं, काय नाही जास्त मटेरियल लागत. आणि एकदम खास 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 बिर्याणी होतं. आणि थोडंसं तेल टाकायचं, तेलाने अजून मस्त लागते बिर्याणी, नाही का? मसाला मुरला जातो त्यात. मग असं मस्त मस्त मिक्स करायचं, बघू शकता. टमाटं पण कापायचं त्यामध्ये आणि असा चर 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 कापायचा, चिरायचा. आम्ही कापायचाच म्हणतो, तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. काय काय सांगणार पण सांगा, काय सांगायचे ते सांगा. आणि आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब, सॉरी, चॅनलला सबस्क्राईब करा please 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 please. मग असं मस्त ते मसाला थोडंसं धुवून टाकायचं त्यात आणि मिक्स करायचं. बापरे, किती बोलायला लागते मला, ब्लॉग मोठा झाला तर चला. हे बघा, असं मस्त मसाला मिक्स करायचं, एवढं भारी लागतं ना तुम्हाला काय सांगू. आणि फायनली बघा, असं मिक्स करून करून आपलं सोयाबीन असं झाले. आणि आता हे बघा, चिकन पण फिकं आहे सोयाबीन पुढं. आम्ही नाही खात चिकन, तर मग आम्ही असं बनवून खातो. आहोत चिकन खातात माझे पोरं, मी चिकन नाही खात. चिकन मटन आम्ही व्हेजिटेरियन आहे प्युअर, आहोंसाठीच बनवायला लागतं फक्त. मग असं इकडे एकीकडे तांदूळ फ्राय कराय, सॉरी, बॉईल कराय ठेवला, एकीकडे कांदा फ्राय कराय ठेवला. आणि फास्ट आचेवर असं मस्त मस्त ब्राऊन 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 करायचं. एवढं रडले, एवढं कांद्याने एवढं रडवलं मला. फायनली ब्राऊन ब्राऊन बघा, एकदम करम कुरम आणि तांदूळ पण फ्राय झाले, बॉईल झाले. आणि मस्त मस्त इकडं बघा, आपलं चिकन पण मस्त मॅग्नेट झालेलं आहे. चिकन म्हणजे सोयाबीन. <laughs> आणि तेलाला चिंगूसपणा बिलकुल नाही करायचं. जो कांदा फ्राय केलेला तेच तेल टाकून द्यायचं, एवढं छान लागते ना. 1 किलोला एवढं तेल ठीक आहे. तर सगळं मिक्स करून घ्यायचं. हा मसाला मॅग्नेट झाले आपलं, बघा कसला भारी वाटत. एकच नंबर बिर्याणी झाली होती. दिवसभर एवढी कामं होती तर मला ब्लॉग एडिट करायला टाईमच नाही आहे. मग मी आता केला तर बघायचं तर बघा <laughs> आणि सबस्क्राईब करायचं तर करा. मी बोलून बोलून थकली. तर मस्त असं बघा कांदा टाकायचं वरतून आणि 5 मिनटं वाफवायचं. हे बघा, कांदा मस्त मस्त असा कुरुम कुरुम झालाय आणि असा मस्त फ्राय करून द्यायचा.
कांदा पण आणि असं म्हणजे थोडंसं मुरू द्यायचा. कांदा काही लगेच हे होऊन जातो मसाल्यात. आणि 5 मिनटं मुरू दिला कांदा आणि लगेच त्याच्यामध्ये टाकायचा तांदूळ. असं मस्त तांदूळ टाकायचा. बघा कसली भारी बिर्याणी होती राव. अशी मस्त मस्त वरून कांदा वगैरे असं मस्त डेकोरेशन करायचं, पण ते डेकोरेशन सगळं ताटाला चिपकतं दम देताना, तर ते फायदा काही नाही आहे बघा, सगळं चिपकतं. आणि मग असं एक फिट्ट झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर काहीतरी जड ठेवायचं. तर मी त्याच्यात बघा हे टोपलं आहे छोटं, त्याच्यामध्ये मस्त थोडं 5 मिनटं फुल आचेवर, नंतर 10 एक अर्धा तास बारीक आचेवर दम द्यायचा. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला? मी फोन बघते, सकाळपासून <coughs> फोनच नव्हते बघितले. चला बाय, आजसाठी एवढंच. Good night.